नमस्कार, आजची रेसिपी आहे मसाले वांग. मी मसाले वांग करणार आहे. हे बघा मसाले वांग्याची सामग्री. एवढ्याला छोटे छोटे वांगे घेतलेले आहे. याला कापून तेलामध्ये फ्राय करणार आहे. हे बघा फ्राय करून घेतलेले आहे, मस्त झालेले आहे, हे नरम झालेले आहे. यामध्ये आता असा मसाला भरायचा. मसाला म्हणजे हेच जे ग्रेव्ही बनवतो तेच गे ग्रेव्हीमध्ये सोडणार आहे. ग्रेव्हीची सामग्री, एक कांदा घेतला, त्याला मिक्सर मिक्सर पॉटमधून बारीक करून घेतलेला आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, अर्धा चम्मच जिरं, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे, मस्त जिरं फुललेलं आहे. बघा कांदा जे बारीक केलेला होता ते घातला तेलामध्ये, मस्त त्याला असं परतून घ्यायचं. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट ते एक चम्मच घातला, छोटा चम्मच पोहे खायचा. याला मस्त तेलामध्ये असं दोन तीन मिनटं असं करत राहायचं. अर्धा चम्मच जिरं, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे, मस्त जिरं फुललेलं आहे. बघा कांदा जे बारीक केलेला होता ते घातला तेलामध्ये, मस्त त्याला असं परतून घ्यायचं. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट ते एक चम्मच घातला, छोटा चम्मच पोहे खायचा. याला मस्त तेलामध्ये असं दोन तीन मिनटं असं करत राहायचं.
हो केलं.
मसाला एक चम्मच, धने पावडर एक चम्मच, कलरसाठी हळद अर्धा चम्मच, पावडर एक ते दीड चम्मच, एक चम्मच छोटा हिंग. याला मस्त तेलामध्ये असं परतून घेत आहे. मस्त झालेलं आहे. यामध्ये आता ते तेल सुटलेलं आहे. हे बघा कसं तेल बाहेर आलं. यामध्ये थोडं पाणी घालत आहे, कारण वांग्याच्या मसाल्यामध्ये वांग्याच्या मधोमधी मसाले गेले पाहिजे. असा केलेला आहे. हे ग्रेव्ही एवढी पातळ झालेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चम्मच सब्जी मसाला घातलेला आहे, चम्मच किचन किंग मसाला, थोडाच मसाला घातलेला आहे, थोडा थोडा तर टेस्ट होईल. याला असं पूर्णपणे मिक्स होऊ देत आहे.
असा पातळ अशी पातळशी ग्रेव्ही असली पाहिजे. झालेली आहे. हे वांगे यामध्ये अशा पाकळ्या करून सोडणार आहे, म्हणजे पूर्णपणे मसाला यामध्ये घुसणार. वांगे खूप टेस्टी, कमी मसाल्याचे, कारण कोणाकोणाला मसाला जास्त नाही आवडत तर याला कव्हर करून घेणार आहे. भाजी झालेली आहे, कव्हर काढलेला आहे. एक नंबर भाजी झाली, मसाले भाजी कमी मसाल्यामध्ये, ग्रेव्ही पण मस्त जमली. पॉटमध्ये काढून घेत आहे. कोथिंबीर घातलेली आहे यामध्ये टेस्टसाठी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.